इकडे बघ हो. चिवड्या या.
जा.
आला का काय? हा? आला का?
जा.
या.
ओके, आण ते आण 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 आण.
ये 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 ये. I I I I I. कुठं चालला? कुठं चालला? कुठं चालला?
बघ, बघ, चिऊ, एक.
कुठं? कुठं चालला? आता काय करावा? गेलं गेलं गेलं. आला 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 आला. आय.
एक, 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 चिऊ.
आले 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 आले. काय काय? ये इकडं चल. आया ये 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 ये.
बोलत
अय्यो अयो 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 अयो. चिवड्या इकडे चल.
तिकडे जा, तिकडे.
ए ए. तो का आली मम्मी, आली मम्मी. ये ये. काय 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 चिवड्या?
काय म्हणा?
काय?
बाबा.
काय करते तू? अबा बाबा, पावडर सगळी सांडली का खाली?
छोड्या.
काय?
काय म्हणा?
आलं का माझ्याकडं? अय्यो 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 अय्यो, कसं हसत. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे काय सांगू तुम्हाला, मला तेच कळत नाहीये. काय सांग, आमची चिऊ सांगते आजच्या व्हिडिओमध्ये काय बाळा? काय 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 आहे आजच्या व्हिडिओमध्ये बाळा? त्याला अजून एवढं बोलता येत नाही. तर तुम्ही काय लोकांना आ तर बरेचसे लोक मला विचारतायत की दादा, स्लॅबचं घर दिसायला लागले व्हिडिओमध्ये, तर हे घर कोणाचं आहे का? घर विकत घेतलंय का बांधलंय बिंधलंय? तर मित्रांनो, <laughs> तर कसं आहे ना, बोलूच देत नाही. तर हे जे घर आहे ते म्हणजे आहे पुण्यामध्ये. आम्ही सासरवाडीला आलोय, सासरवाडीत आलेलो आहे पुण्यामध्ये. भाड्याचा रूम आहे ही. मामाकडे आलोय मी. तर तेऊर फाटीला आहे मी. तर मग ते रूम तुम्हाला वाटायला लागलं की मी विकत घेतलंय का काय? तर आपण पण लवकरच खूप छान असा प्लॅनिंग आहे, लवकरच तुम्हाला दिसेल.
<laughs> सगळ्यांची घरं जरा झाली, मीच एकटा राहिलो असेल व्हिडिओ बनवणाऱ्यामध्ये की माझं घर नाहीये, काय नाही. तर लवकरच, आणि घर घेतल्यावर मी धावणार नाही. अरे तुमच्यामुळेच तर मला घर भेटणार आहे. अजून काय भेटल मला काय माहिती नाही, पण सध्या घराची तर गॅरंटी आहे. तर हे घर आहे सासू सासऱ्यांचं, पण ते बी भाड्यानंच राहत आहे. आ तर लवकरच आपण घेऊया, त्याचा व्हिडिओ बनल. आणि आतापर्यंत जितकी मी घर दाखवलेत ते फक्त तुम्हाला दाखवले, ते काय माझं घर कुठलंच नाही. आपलं घर म्हणजे पत्र्याचं घर. आ काय तर तुम्हाला सुद्धा इकडे परिसर दाखवतो. तर ह्या रूमचं बांधकाम चालू आहे, दोनच रूम ओके आहे इथं, तर बाकीच्या दोन रूमांचं काम चालू आहे. तर तुम्हाला जर ही घर बघायचं असेल, आता ही बघा तुम्हाला बांधकाम दिसतंय, ही जर बघायचं असेल हे कसं बांधलंय, कशा पद्धतीनं बांधलंय, तर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. एकच मिनिट हा. थांबा एक मिनिट. तुम्हाला ह्या रूममध्ये लय भारी वाटतंय. आणि इथून एक गॅलरी आहे बघा, इकडं बाहेर पटांगण बघा आणि किती हिरवागार आहे शेतीचा बघा, दाखवतो एकच मिनिट. हे बघा मित्रांनो, ही गॅलरी आहे बघा, ही ही गॅलरी आहे. आणि इकडं बघा कसं वाटतंय बघा, एकदम हिरवगार शांत. चाय आहे, काय चाय आहे, हे असं आहे. आणि ही बघा रूम आता, काय बघा मग ही काय होतंय, जरा शांत वाटतंय. तिकडे जरा काय मामा ती रूम जी आहे का तिथं रोडवर गाड्यांचा आवाज लई येतोय बघा, त्याच्यामुळे ह्या बघा ही हॉल आहे का काय मला काही माहिती नाहीये, पण ही डिझायनिंग बघा. आता हे असं दिसतंय नंतर मग हा हे बघा ही बाथरूम आहे. खूप छान असं काम केलंय कारागिरनं, मला खूप भारी आवडलं. बाब्या, तर हे नळाचं काम चालू आहे, अजून काही केलेलं नाहीये. आता ही पुढचा रूम आहे बघा, दरवाजा उघडल्या उघडल्या बघा खिडकी किती मोठी आहे मस्त पैकी. मित्रांनो इथं फॅनच लागत नाही, इतकी खिडकी हवाय म्हणता नाद खोळा आहे निसता. एक नंबर अशी रूम आहे, फॅनची गरज नाही काय नाही, उकडत नाही काय नाही. आम्ही तर आल्यापासून इतकं गार आहे जाणवतच नाही. आणि त्यातले आता पाऊस बी भरपूर चालू झालाय. तर आता आपण बघूया बांधलेलं घर. बांधलेलं बघितलं तुम्हाला कळलं. हे आहे आपलं कच्चं आहे शेजारी, म्हणजे बांधकाम चालू आहे. दोन रूम आहेत, आता ही पण भाड्यानंच देणार आहेत मालक. पण ही रूम बांधल्यावर कशी दिसते तुम्हाला दाखवतो. कुठे जाऊ? टेंभुर्णीला. आणि हे किचन आहे. झाला स्वयंपाक?
काम पडलंय एवढं मोठं.
उरका पटकन, भूक लागली. आणि तुम्हाला लावलं मागाशी, हे असं बाथरूम बनवू शकता इथं. आणि हे पाठीमागचं एक हॉल, असेच आहेत प्रत्येक रूमामध्ये, असेच हॉल आहेत, बेडरूम. इथं देवघर मांडलंय मामांनी. आणि इकडं पण एक गॅलरी आहे. आणि इकडं मात्र ही रोड आहे, तिथं लई किरकिर किरकिर वाटते, तिथं बसू सुद्धा वाटत नाही, बसू सुद्धा नाही. म्हणून तिथं तेच काम चालू आहे ना, तिकडे जाऊन बसत असतो मी. कसं वाटतंय बघा हे बांधलेलं आणि बिगर बांधलेलं. हे असं होणार आहे बघा ते परत. हे असं किचन होणार, मग अशी बायको स्वयंपाक करणार किचनवर.
तिथं बायको येणार नाही, ज्या त्याच्या घरातली बायको येणार.
आपलं किचन का व्हायचं असं?
आपलं बायको येईल की.
तर हे देवघर आहे असं मस्तपैकी मालकाने छान असं बांधकाम केलेलं आहे. खूप भारी, मला तर आवडली डिझायनिंग. 1 BHK नाही ही, 1 BHK मित्रांनो. उरका उरका, भांडी पडले ती, पटकन भांडी घास आणि पटकन भाजी कर, भूक लागली आहे.
हम्म.
आव झालं, किती राहिले?
हे काय आता भाजी कर.
आग पडली पोटात.
हे काय पालकाची भाजी.
उरक म्हणावा, भूक लागली अगं मम्मी, मम्मी भूक लागली म्हणावा. चिवड्या मूड मध्ये असल्यावर लय मग चावत असतो मी गाल्याला. आता झोपेत उठल्या फुल मूड मध्ये चुकलो माझं.
आता झोपेत नाही उठली ती.
बाय कर आता, बाय झालं म्हणा, बाय कर की बाय, इकडं बाय कर.
शिव्या.
हा बाय कर, बाय बाय. नुसतं तुम्ही अगं बुवा बस. आणि छोटीशी गॅलरी आहे, याला दोन गॅलरी आहेत बघा. अरे काय झाले, काय झाले तुला? चला टेंभुर्णीला जाऊया आपण, उठा. बरं नाही जायचं, नाही जायचं टेंभुर्णीला, नाही जायचं, नाही जायचं टेंभुर्णीला. तो चिव कशी बघती तुझ्याकडं. चिवड्या काय करतोय?
तिला काय करताय?
चिवड्या काय येतंय? ए, घे, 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 घे. ए, घे, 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 घे.
<laughs>
काय झालं बाय? काय झालं? कुकू कुकू आहे, कुकू कसं बघतोय की तो अजून.
लय शहाणे आहे तिला. नाही बेत, तिला खेळती.
असं मोकळं सोडली का खेळती त्या सगळं.
हा ये सोड. हा नको म्हणतो, देतोय देतोय.